झारखंडमध्ये मोदींची जादू कुठे गेली? झारखंडमध्ये शहांची कूटनीती कुठे गेली? झारखंडमध्ये नड्डा असेल किंवा आर एस एस असेल, ह्या संघाच्या लोकांचं नेटवर्क लुळं पडलं का? त्याचं कारण सुद्धा असंच आहे, कारण या लोकांना हेमंत सोरेनच्या प्रामाणिकपणा पुढं नतमस्तक व्हावं लागलं. ह्या लोकांना जिंकता आलं नाही झारखंड. झारखंड सारखं परिवर्तन महाराष्ट्रात का झालं नाही? साहेब, आम्ही विकले जातो, आमचा स्वाभिमान आम्ही गहाण ठेवलाय, आम्हाला नीतिमत्ता राहिलेली नाही, आम्ही माणूस म्हणून आता लाचार झालेलो आहोत. आणि ईव्हीएम सारखी आधुनिक मनुस्मृती या देशाच्या मानगुटीवर बसलेली आहे आणि ती भारतात फक्त गुजरातमध्ये प्रोडक्शन करून गुजरातमधली मशीन जर महाराष्ट्रात आणि इतर राज्यात जात असेल तर त्याच्यावर संशय निर्माण होतोच. जर प्रत्येक जनता भाजपच्या कूटनीतीच्या विरोधात असेल, लोकांच्या मनात प्रचंड असंतोष असेल, तर मग दीड दमडीच्या बोटावर मोजण्या इतक्या अंधभक्तांच्या जीवावर भाजपला महाराष्ट्रात एवढं घवघवीत यश फक्त आणि फक्त ईव्हीएम मशीनच्या जोरावरच मिळाले. ईव्हीएम मध्ये घोटाळा करून भाजपनं महाराष्ट्रात विजय मिळवला, पण भाजप झारखंड जिंकू शकली नाही. झारखंडमध्ये तत्कालीन झारखंडच्या मुख्यमंत्र्यांवर ईडी असेल किंवा इतर प्रकरणामध्ये त्यांना कचाट्यात पकडून सुद्धा त्यांना सोरेनना थांबवू शकलेले नाहीत. नवरा आतमध्ये गेला तरी बायको बाहेर सक्षमपणे मुख्यमंत्री पदावर बसून राज्याचा किल्ला ही लढत होती. पण आज महाराष्ट्रामध्ये असेल किंवा झारखंडमध्ये असेल, भाजपने नाना तऱ्हेचे प्रकार केलेले आहेत. ज्या ईव्हीएम मशीन महाराष्ट्रामध्ये आणल्या गेल्या किंवा गुजरात मधून त्याचं प्रोडक्शन झालं, त्या सगळ्या मोदी पुरस्कृत असाव्यात असा संशय लोकांच्या मनामध्ये येतो. एका तासामध्ये ट्रेंड कसे काय महाराष्ट्राचे बदलू शकतात, परंतु झारखंडमध्ये तशी प्रक्रिया राबू दिली नाही. आमच्या महाराष्ट्रातले लोक गाफील आहेत, झारखंडमध्ये मात्र चमत्कार घडला. भाजपवाल्यांना सत्तेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न झारखंड मुक्ती मोर्चाच्या माणसांनी, नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, त्यांच्या लोकांनी केला. मित्रांनो, राजकीय परिस्थिती प्रचंड भयानक आहे, परंतु प्रचंड संकट अंगावर येऊन सुद्धा, प्रचंड टीका टिप्पणी होऊन सुद्धा झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते सोरेन साहेब ज्या पद्धतीनं आपला राजकीय स्पेस निर्माण करून सत्तेच्या खुर्चीपर्यंत परत एकदा ते जाऊन बसले आणि जो स्पेस निर्माण केला, भाजपला सुद्धा तिथं घुसता आलं नाही. काही जण म्हणतात की राजकीय दृष्ट्या सेटलमेंट झालेली असावी, झारखंड तुम्हाला आणि महाराष्ट्र आम्हाला, असं काही नसतं. महाराष्ट्रातली लोक विकली गेली, महाराष्ट्रातली लोक मटणासाठी विकली गेली, महाराष्ट्रातल्या लोकांना मतदानाच्या आदल्या दिवशी किंवा मतदानाला जाताना पैसे मिळाले, पैशासाठी लोक हपापली, म्हणून भाजप विजयी झाली. विकासाच्या नावावर भाजप जिंकलेली नाही. मग झारखंडमध्ये भाजप बावीस जागांवरच का अडली? या आणि अशा सगळ्या मुद्द्यावर चर्चा करायचे, कारण हेमंत सोरेन यांनी जी राजकीय क्रांती झारखंडमध्ये करून दाखवली ती महाराष्ट्रात तीच इंडिया आघाडी का करून दाखवली नाही? कारण इथं सगळे खेकड्याच्या टांगड्या टांगड्या घालणाऱ्या वृत्तीची माणसं आहेत, त्याच्यामुळं महाराष्ट्राचा विजय हा झालेला नाही, तर भाजपचा दणदणीत विजय झाला. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही असू शकत नाही. या आणि याच मुद्द्यावर चर्चा करायचे. सर्वांना नमस्कार, मी संतोष शिंदे. आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, आपलं हे लाडकं युट्यूब चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्यांच्या सद्भावना जिवंत आहे, ज्यांची सत्सग विवेक बुद्धी जागृत आहे आणि जे माणूस म्हणून जिवंत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अंधभक्त आणि चेल्या चपाट्यांना या व्हिडिओतून मानसिक त्रास होईल, त्याच्यामुळे त्यांना जर स्वतःच्या धडावर स्वतःचं डोकं आहे याची चाचपणी करायची असेल, हा व्हिडिओ नक्की बघा. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्र विधानसभा असेल, नांदेडची लोकसभेची पोटनिवडणूक असेल किंवा केरळमध्येच परत राहुल गांधींना राजीनामा दिला म्हणून तिथली फेर निवडणूक असेल किंवा स्वतंत्र झारखंड राज्याची विधानसभेची निवडणूक असेल, या चार बाबीचा जर बारकाईनं विचार केला, लोकसभेच्या दोन्हीही जागा काँग्रेस जिंकलेली आहे. मग ती प्रियंका गांधी प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी निवडून आल्या, तर नांदेडची लोकसभेची जागा परत काँग्रेसनी राखण्यामध्ये काँग्रेसला यश आलेलं आहे. पण महाराष्ट्र विधानसभेचं जे काही नुकसान इथल्या महाविकास आघाडीचं अर्थात इंडिया आघाडीचं झालं ते नेत्यांच्या गाफीलपणामुळं, सगळ्यात महत्वाचं उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोलेंच्या अहंकारामुळं, आणि सगळ्यात महत्वाची महाविकास आघाडीची महाराष्ट्रातली पिछेहाट ही त्यांच्याच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये असणारे अंतर्गत वाद, नेत्यांची फोडफोड, नेत्यांची ग्रुपिझम, गटातटाचं राजकारण आणि सहयोगी लोकांना शून्य किंमत देणे, विश्वासात न घेणे आणि सगळ्या नेत्यांचा कार्यकर्त्यांचा शंभर टक्के विश्वासघात करणे, म्हणून महाविकास आघाडीचा पराभव झाला. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा अजून एक महत्वाची गोष्ट आहे पराभव होण्याचं, ते म्हणजे ढिसाळ नियोजन, अजिबात कार्यकर्त्यांचा सन्मान नाही. जे जे उमेदवार म्हणून उभे केलेले आहेत त्यांचं इतर लोकांशी संवाद संपर्क नाही, पराभवाला ते स्वतः जबाबदार आहेत हे विसरून चालणार नाही, हे तितकंच लक्षात ठेवलं पाहिजे. या आणि अशा सगळ्या मुद्द्यावर चर्चा करत असताना आपण थोडं झारखंडमध्ये जाऊन वाकून बघू. झारखंड का जिंकलं? हेमंत सोरेन यांनी त्यांच्यावर आलेल्या संकटावर मात करून सुद्धा छप्पन जागा इंडिया आघाडीच्या माध्यमातून झारखंड मुक्ती मोर्चाने निर्विवादपणे जिंकल्या. तिथं मोदींना, शहांना, नड्डांना किंवा भाजपच्या कुठल्याही नेत्याला झारखंडमध्ये घुसू दिलं नाही. फक्त भाजप बावीस जागावर समाधानी त्या ठिकाणी त्यांना राहावं लागलं. तिथं मोदी चमत्कार चालला नाही का? झारखंडमध्ये मोदींची जादू कुठे गेली? झारखंडमध्ये शहांची कूटनीती कुठे गेली? झारखंडमध्ये नड्डा असेल किंवा आर एस एस असेल, ह्या संघाच्या लोकांचं नेटवर्क लुळं पडलं का? त्याचं कारण सुद्धा असंच आहे, कारण या लोकांना हेमंत सोरेनच्या प्रामाणिकपणा पुढं नतमस्तक व्हावं लागलं. ह्या लोकांना जिंकता आलं नाही झारखंड. झारखंड सारखा परिवर्तन महाराष्ट्रात का झालं नाही? उलट हरियाणा सारखा पराभव मात्र महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं झाला किंवा महाविकास आघाडीचं पानिपत झालं, याला ह्यांचा कर्मदरिद्रीपणा तसा मान्य करावा लागेल. त्याच पद्धतीनं झारखंडमध्ये मात्र हेमंत सोरेन आणि त्यांच्या पत्नी यांनी एक मितभाषी चेहरा म्हणून लोकांमध्ये जाऊन लोकांचा विश्वास संपादन करून केंद्र सरकार, भाजप सरकार, संघ, ईडी, सीबीआय, वेगळ्या वेगळ्या यंत्रणा आणि मग त्यांच्या मागे लावलेली चौकशा, त्यांना दिलेला त्रास ह्या सगळ्या लोकांनी झारखंड मधल्या हा पाहिला होता.
मित्रांनो, झारखंड तसा आदिवासी बहुल भाग, बहुजन समाज, अठरा पगड जाती, बारा बलुतेदारातली लोक, भटक्या जमातीची लोक, हा संपूर्ण आदिवासी समाज तिथं गुन्ह्या गोविंदाने राहतो. ह्यांचं जे धार्मिक विष आहे तिथं त्या ठिकाणी चाललं नाही. पैसा, धर्मांधता आणि बेफाम पैशाचं वाटप, गोरगरीब जनता जरी असली तरी त्यांनी या भाजपच्या कूटनीतीला अजिबात भीक घातली नाही. म्हणून बावीस जागावरच समाधान मानावं लागलं. आणि लाडकी बहीण सारखी योजना आता भाजपला कळालंय की आम्ही मध्य प्रदेशात सुरू केली, आम्ही आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याच योजनेच्या जीवावर सगळ्या महिलांना वेड्यात काढलं आणि पंधराशे रुपयात महिलांनी आपलं मत सरेंडर केलं. आता त्याच महिला भगिनींना इतर राज्यांमध्ये सुद्धा भाजप फसू शकतं आणि इतर देशातली जी राज्य आहेत तिथं सुद्धा अशाच योजनांचा धडाका लावून लोकांना मूर्खात काढलं जातं किंवा काढलं जाईल सुद्धा. पण या सगळ्या गोष्टीचा परिणाम कुठलीही जादू, कुठलीही सूडबुद्धी लोकांनी मान्य केली नाही, गृहीत धरली नाही आणि त्यांना थारा सुद्धा दिला नाही. म्हणून हेमंत सोरेन साहेबांना त्या ठिकाणी निर्विवाद यश मिळालं. छप्पन जागा जिंकल्या, छप्पन जागा इंडिया आघाडी किंवा हेमंत सोरेनच्या झारखंड मुक्ती मोर्चाने जिंकल्या. तिथं मात्र भाजपला सरशी करता आली नाही. यातून महाराष्ट्रातल्या जनतेने बोध घेणं गरजेचं आहे. साहेब, आम्ही विकले जातो, आमचा स्वाभिमान आम्ही गहाण ठेवलाय, आम्हाला नीतिमत्ता राहिलेली नाही, आम्ही माणूस म्हणून आता लाचार झालेलो आहोत. आणि ईव्हीएम सारखी आधुनिक मनुस्मृती या देशाच्या मानगुटीवर बसलेली आहे आणि ती भारतात फक्त गुजरातमध्ये प्रोडक्शन करून गुजरातमधली मशीन जर महाराष्ट्रात आणि इतर राज्यात जात असेल तर त्याच्यावर संशय निर्माण होतोच. जर प्रत्येक जनता भाजपच्या कूटनीतीच्या विरोधात असेल, लोकांच्या मनात प्रचंड असंतोष असेल, तर मग दीड दमडीच्या बोटावर मोजण्या इतक्या अंधभक्तांच्या जीवावर भाजपला महाराष्ट्रात एवढं घवघवीत यश फक्त आणि फक्त ईव्हीएम मशीनच्या जोरावरच मिळालेलं आहे. म्हणून महाराष्ट्रातून ईव्हीएम मशीन हद्दपार झाली पाहिजे, अन्यथा लोकशाही संपुष्टात येईल. लोकशाही संपुष्टात आलेली आहे आणि कदाचित लोकशाहीचं नाव बदलून नोटशाही ठेवावं लागेल, इतकी वाईट परिस्थिती झालेली आहे. याच्यावर सत्सग विवेक बुद्धीनं विचार करणं गरजेचं आहे, अन्यथा जय भारत आणि भांडवल गारद अशी राजकीय परिस्थिती होईल. धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपलं हे लाडकं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जाहिरातीवर क्लिक करा, लोकांमध्ये जाऊया. व्हिडिओ आवडली तर कमेंट नक्की करा, मी त्याला नक्कीच रिप्लाय देईल. धन्यवाद.